नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल Milind Technical Guru. मोफत ई रिक्षा वाटप. ई रिक्षा वाटप दिव्यांगांना म्हणजेच अपंगांना मोफत ई रिक्षा मिळणार. त्या संदर्भात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यासाठी त्यांना त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ई रिक्षा म्हणजेच फिरते दुकान हे वाटप करण्यात येणार आहे. यांची जी काही लिस्ट आहे, यादी आहे, कोणाकोणाचा नंबर ते लागला आहे, ती यादी लागलेली आहे. या व्हिडिओमध्ये ही लिस्ट कशी डाउनलोड करायची, यामध्ये तुमचं नाव कसं चेक करायचं हे पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण ई रिक्षेसाठी अर्ज केला नसेल तर तो कसा करायचा ते पण सांगितलं जाईल. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, काही वेळ न वाया घालवता. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व्यक्ती लाभार्थ्यांना हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण अनुकूल फिरत्या वाहनांवरील दुकानांसाठी या 3.75 लाख प्रति लाभार्थी कमाल अनुदान उपलब्ध करणे व त्याकरिता योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी निवडण्यात येणाऱ्या संस्थेने वाहनांची देखभाल व दुरुस्ती करणे, निवड केलेल्या व्यवसायानुरूप दिव्यांग व्यक्तींना व्यवसायाचे प्राथमिक प्रशिक्षण देणे, वाहनांची प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन विभाग RTO कडून नोंदणी करणे, दिव्यांग लाभार्थ्यांस व दिव्यांग लाभार्थ्यांस परवाना देण्यास नाकारल्यास त्यांच्या वतीने वाहने चालवणाऱ्या सामान्य व्यक्तीला वाहन चालवण्याचा परवाना मिळवून देणे तसेच वाहन विमा उतरवणे, ही योजना आहे मित्रांनो. तसेच संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायत यांचेकडून फिरता व्यवसाय करण्याचा परवाना मिळवून देणे, समन्वय व संनियंत्रण इत्यादी कार्ये पार पाडावी लागतील. संबंधित संस्थेची व्यवसायांवर नियंत्रणाची कार्यप्रणाली सहपत्र ब मध्ये दर्शवली आहे. सदर योजना महाराष्ट्र राज्य अपंग वित्त व विकास मंडळामार्फत राबवण्यात येईल. तुम्हाला ही लिस्ट डाउनलोड करायची आहे तर सर्वात सोपी पद्धत आहे. ई रिक्षा यादी डाउनलोड करण्यासाठी ही जी साईट आहे त्या वेबसाईटवरती यायचं आहे. ही साईट तुम्ही नोट करून ठेवा. इथं आल्यानंतर तुम्ही खाली बघू एक ॲप्लिकेशन स्टेटस चेक करू शकता. ती नोटीससुद्धा लागलेली असेल. आपल्या लिस्ट डाउनलोड करण्यासाठी राईट साईडला एक ऑप्शन दिलेला असतो, सी बेनिफिशरी लिस्ट, यावर क्लिक करा. तुम्हाला सिलेक्ट डिव्हिजन सिलेक्ट करायचा आहे तुमचा. तुम्ही कोणत्या डिव्हिजनमध्ये येतात, कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर. डिव्हिजन तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही आहे डिस्ट्रिक्ट जिल्हा असेल त्या तुमची जिल्ह्याची लिस्ट पाहिजे तर ती सिलेक्ट करा तुम्ही. त्यानंतर व्ह्यू बटनावर क्लिक करा आणि थोडं थांबायचं आहे. तुम्हाला ऑटोमॅटिकली खाली बघू शकता जी लिस्ट दिली असेल ती दिली असेल. या लिस्टमध्ये बघा, आता ज्यांना इलेक्ट्रिक रिक्षा मिळणार आहे म्हणजेच वाहन दुकान मिळणार आहे, इलेक्ट्रिक रिक्षा ज्यांना मिळणार आहे त्यांची नावे इथे खाली खाली दाखवली जातील. 100% जे जे अपंग आहेत त्यांचीच नावे दिसत आहेत तुम्हाला, त्यामुळे बाकीच्यांची निवड झालेली नाही. 100% अपंग आहे त्यांचीच लिस्ट लागलेली आहे मित्रांनो, त्यांना अगोदर प्राधान्य देण्यात येणार आहे.
आता इथे बघा, दिव्यांग रिक्षा यादी बेनिफिशियल स्टेटस चेक कसा करावा तुम्ही. ॲप्लिकेशन स्टेटस तुमच्या डाव्या बाजूला साईडला असेल, त्या साईडवर क्लिक करा. ऑप्शन आहे त्यामध्ये ॲप्लिकेशन नंबर, मोबाईल नंबर टाकून चेक करा. ट्रॅक ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमची ॲप्लिकेशन पेंडिंग आहे, कुठच्या प्रोसेसमध्ये आहे, अपलोड झाला आहे की नाही ते तुम्हाला इथे माहिती पडेल. इथे बाजूला ऑप्शन असतो एक ॲप्लिकेशन नंबर टाकण्यासाठी, मोबाईल नंबर टाकून तुम्ही चेक करा. जो तुम्ही फॉर्म भरताना, अर्ज भरताना जो टाकला असेल तो. आता इथे माझा ॲप्लिकेशन पेंडिंग असेल तर पुढच्या लिस्टमध्ये तुमचा नंबर लागू शकतो. माझी टक्केवारी कमी आहे त्यामुळे माझी निवड झाली नाही असं आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान मोफत उपलब्ध करून देण्याची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 10 जुलै 2019 रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. बघा तारीख. प्रस्तुत योजनेकरता एकूण 45,389 इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. दिव्यांग व्यक्तींनी ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाच्या कागदपत्रांची छाननी करण्याचे काम महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास मंडळ मर्यादित यांचे स्तरावर करण्यात आले आहे. दिनांक 10 जुलै 2019 व दिनांक 27 सप्टेंबर 2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणे म्हणजेच 100% दिव्यांगत्वाचे प्रमाण असणारे अर्जदार यांना प्रथम प्राधान्य देण्यात आले आहे. सन 2023 ते 2024 या आर्थिक वर्षाकरिता 667 दिव्यांग लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच पात्रतेचे निकष पूर्ण करत नसल्यामुळे काही दिव्यांग अर्जदारांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत. उर्वरित सर्व दिव्यांग अर्जदार यांचे अर्ज दिनांक 1 एप्रिल 2024 रोजीपासून पुढील आर्थिक सन वर्ष बघा 2024 ते 2025 मध्ये वर्ग करण्यात येत असल्यामुळे त्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. केवळ ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेले नाहीत अशा दिव्यांग व्यक्तींनी दिनांक 1 एप्रिल 2024 रोजीपासून ऑनलाईन अर्ज, ही बघा जी लिंक दिली आहे त्या लिंकवरून तुम्ही अर्ज हा सादर करू शकता. अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करून अर्ज सादर करू शकता. तर कशी वाटली माहिती मित्रांनो? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.